आम्ही
कुठून आला आपण?
आम्ही बुलढाणा इथून आलेलो आहोत अं, इथे माहूरगड दर्शनाकरता.
हां, बरं,
पण वाटेतच एक माहिती भेटली की तुमच्या शेतकऱ्याची हरभरा आणि सोयाबीन आपण स्वतः वाण बनवतो म्हणून.
हां, हो.
हो, त्याबद्दल
तर आता तुम्ही इथं शेतावर आले, तर आता हे कसं वाटते प्लॉट तुम्हाला तीन फुटावरचा?
हा प्लॉट पाहिला आम्ही तर पहिल्यांदा पाहिला, एक नंबर वाटला.
तीन फुटावर अंतर आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की तीन फुटामध्ये दोन लाईन आहे, पण एकच लाईन आहे.
तीन फुटावर अंतर. हा, एकच लाईन एक.
हां, आणि फांद्याची संख्या भरपूर आहे.
हो.
तर तुम्ही आता एवढ्या दुरून आले, काय ना आपलं?
अनिल पडोळ.
अनिल पडोळ. प्रॉपर बुलढाणा का आजूबाजूला?
नाही, आमचं गाव
गावच आमचं बारा किलोमीटर
गाव आहे बुलढाण्यात.
खेडेगाव आहे, बारा किलोमीटर,
बुलढाण्यापासून मुक्काम आहे.
असं का?
पण आम्ही बुलढाण्यातच राहतो.
हां हां, बरोबर आहे. मग आज तुम्ही माहूरगडचं दर्शन झालं आणि इथं प्लॉट बघायला आले, तर हा प्लॉट बघल्यानंतर तुमच्या भागात असे प्लॉट राहतात का?
माहूरगडचं दर्शन झालं.
नाही,
नाही.
आणि या व्हरायटी आता हे नवीन तयार केली, या वर्षीच नाव दिलं नवरदेव अठ्ठेचाळीस म्हणून या व्हरायटीला. आणि मागच्या वर्षीची होती सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस सुपर, ते पण व्हरायटी आहे, हे पण आहे. पण त्या व्हरायटी म्हणजे थोडीशी मरीचं प्रमाण वाढलं होतं म्हणून आपण ही व्हरायटी तयार केली. तर आता या व्हरायटी म्हणजे तुम्ही म्हणजे मेलेली झाडं पाहिली, आता तुम्हाला कसं वाटते? कुठं दिसले का?
आम्हाला
एकही झाड नाही
एक तरी झाड दिसलं का?
एक.
कुठेही पहा तुम्ही या प्लॉटमध्ये एकही झाड तुम्ही असं मेलेलं किंवा लागलेलं बुवा असं, कारण याला यू आर यू बी प्रक्रिया आहे. यू आर यू बी प्रक्रियेमुळं आणि ही व्हरायटी नवीन तयार केल्यामुळं याला कसं रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढलेली राहते. पानाची जाडी वाढते, दांडी वाढते, घाट्याची संख्या, फुलाची संख्या सर्व जाड असते, त्यामुळं आळीचं प्रमाण येत नाही आणि बुरशी टाकायचं काम नाही. म्हणजे कोणत्याही आता महागडे बुरशीनाशक आता पण काही टाकायचं काम नाही, खतं फक्त एकदा टाकायचं काम आहे.
म्हणजे एकंदरीत बघ शेतकऱ्याच्या फायद्याच आहे हो.
एकदम शेतकऱ्याच्या फायद्याचं म्हणजे तुम्हाला सांगतो, आता शेतकऱ्याच्या फायद्याचं कसं आहे, पेरताना आपण फक्त एक गोणी डी ए पी द्यायचं किंवा दहा सव्वीस, नंतर त्यात मायक्रोन्यूट्रन सल्फर काहीच टाकायची गरज नाही किंवा कॅल्शियम मॅग्नेशियम काही टाकायचं काम नाही. झाला ते एक पैसे वाचवले. नंबर दोनला फक्त कीटकनाशक फवारायचं फवारणीमधून. सुरुवातीला पंधरा दिवसांनी क्लोरोपायरिफॉस नाही तर परफेक्ट सुपर काही घ्यायचं एक दोन वेळेस. फुलाच्या अवस्थेपासून फक्त आपण इमामेक्टिन घेत राहायचं सत्तर ऐंशी टक्के घाटे लागेपर्यंत. नंतर शेवटची कोराजन घेतली तरी चालते, बाकी काहीही घ्यायचं नाही. वरखत, टॉनिक, बुरशीनाशक, त्याला आपण मायक्रोन्यूट्रन्स काहीच फवारायची गरज नाही. म्हणजे सगळे पैसे आपल्या खिशात ठेवायचे, मोजकाच खर्च करायचा, कारण याच्यामुळे शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा आपल्याला आतापर्यंत जेवढा खर्च करायलो ते आपण फक्त कृषी केंद्रच जगवायलो.
बस.
काही फायदा झाला का?
नाही,
नाही ना, बरोबर.
आपलं एक एक दीड दीड लाख रुपये शेतकऱ्यांचा खर्चच व्हायला वेस्टेज चालले.
वेस्टेज येणार का?
त्या या व्हरायटीला यू आर बी प्रक्रिया केल्यामुळं जमिनीत जेवढा साठा आहे खताचा आतापर्यंत दिलेला ते पिकानं घेतला नाही, ते सुद्धा पीक उपलब्ध करून देते स्वतःला. त्याच्यामुळं शेंडा ते बूट सारखे घाटे सार सारखे दाणे लागते. जाडी एकदम भरपूर, फांद्याची संख्या, घाट्यामध्ये दाणेसुद्धा एक दोन तीनपर्यंत.
यू आर बीचा अर्थ काय पुरा लांब?
हे म्हणजे यू आर बी म्हणजे उत्पादन शक्ती वाढवणे, रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, बलवान बनवणे, उगवण शक्ती तपासणे, अशा प्रकारे राहते. आणि ते एका खोलीमध्येच करतो आम्ही, त्यामध्ये काही सेंद्रिय पदार्थ आहेत, काही केमिकल आहे, त्याच्यानुसार करतो आम्ही. तर हे घरीच करतो आम्ही. आणि त्याच्यानंतर चार महिन्याची प्रक्रिया असते ही यू आर यू बीची, म्हणजे कुठल्याही पिकाला तर ते केल्याशिवाय पेरत नाही आम्ही किंवा देत नाही कोणाला. तर अशी ही प्रक्रिया आहे. तर तुम्ही आता एवढ्या दुरून आले, समाधानी आहात?
समाधान, एकदम समाधानी वाटलं आम्हाला.
ठीक आहे. एकदम आता आपण काय करू.